नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हा महाराष्ट्रातील एका नेत्याने म्हटले होते की नरेंद्र मोदी यांना उसाच्या शेतीबाबत काय कळते, नरेंद्र मोदी यांना साखर कारखान्याबाबत काय कळते. आता दहा वर्षांनंतर दाव्याने सांगतो की साठ वर्षांचा त्यांचा इतिहास काढा आणि दहा वर्षांचा मोदींचा कार्यकाळ काढा. साखर कारखान्यांसाठी आणि उसाच्या शेतकऱ्यांसाठी नरेंद्र मोदी यांनी जेवढे निर्णय घेतले तेवढे आजपर्यंतच्या इतिहासात कधीही झाले नव्हते, असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. सांगलीत भाजपाकडून संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत देवेंद्र फडणवीस बोलत होते. सांगलीमध्ये संजय काका पाटील यांच्यासह अजून काही उमेदवार आहेत. या उमेदवारांची ही निवडणूक नाही. या निवडणुकीत दोनच पर्याय आहेत. एक पर्याय नरेंद्र मोदी आणि दुसरा पर्याय राहुल गांधी आहेत. एकीकडे आपली महायुती तर दुसरीकडे राहुल गांधींकडे सव्वीस पक्षांची खिचडी आहे, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली. काँग्रेसच्या सरकारने अनेक वर्ष राज्य केले. आघाडीच्या अनेक मंत्र्यांनी मंत्रिपदे भोगली, पण जनतेला फक्त चॉकलेट दिले. दुसरीकडे आपण ऐंशी कोटी नागरिकांना मोफत धान्य देण्याचे काम केले, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. महायुतीची विकासाची ट्रेन आहे. या विकासाच्या ट्रेनमध्ये गोरगरीब शेतकरी शेतमजूर आहेत. महायुतीची गाडी सबका साथ सबका विकास म्हणत पुढे चालली आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. दरम्यान निर्यात बंदी झाल्यानंतर केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आहे. विरोधकांना शेतकऱ्यांचं दुःख नाही, आपला एक मुद्दा संपला हे त्यांचं दुःख आहे. शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होणार आहे. शरद पवार यांच्यासाठी मोदी पंतप्रधान होणे धोक्याचे आहे, कारण देशाकरता जे मोदींनी केले आहे त्यामुळे सर्वजण मोदींना मत देत आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले आहे.
विदर्भामध्ये आम्ही ओरडायचो, आम्हाला निधी मिळत नाही, आम्हाला सांगितलं याचं पैसा पश्चिम महाराष्ट्राकडे गेला. इकडचे लोक ओरडायचे, त्यांना सांगितलं याचं पैसा अनुशेषात गेलाय, न इकडे पैसा मिळायचा ना तिकडे पैसा मिळायचा. मी ज्यावेळेस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो त्यावेळी अनेक लोकांना शंका होती की आता तर आम्हाला पैसे मिळणारच नाहीत, आता तर आमच्या योजना होणारच नाहीत, आता सगळा पैसा हा विदर्भामध्ये जाईल. पण त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या दुष्काळी भागांच्या सगळ्या योजनांना सर्वात जास्त पैसा जर कधी मिळाला असेल तर तो दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत मिळाला. आणि काल पुन्हा आपण सत्तेवर आलो तर पुन्हा या ठिकाणी पैसा देण्याचं काम आपण सुरू केलं, कारण आपल्याला दुष्काळी भागाची व्यथा दूर करायची होती. बंधू भगिनींनो, आज देखील आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात आपण विस्तारित म्हैसाळ योजनेला एकोणीसशे तीस कोटी रुपये दिले, विस्तारित टेंभू योजनेला सात हजार कोटी रुपये आत्ता दिले. आणि त्याच्या आधी देखील देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी या सगळ्या योजना पूर्ण करण्याकरता सव्वीस हजार कोटी रुपये महाराष्ट्राला आलेले, सव्वीस हजार कोटी रुपये. या योजना कधी पूर्ण झाल्या नसत्या, पण सव्वीस हजार कोटी रुपये माननीय मोदी साहेबांनी दिल्यामुळे आज या सिंचनाच्या योजना पूर्ण होत आहेत आणि दुष्काळी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी चाललेलं आहे. मला आठवण येते गणपतराव देशमुखांची, ज्यांनी अनेक वर्ष सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्यात संघर्ष केला आणि ज्यावेळी पन्नास हजार हेक्टरला आम्ही पाणी दिलं त्यावेळेस गणपतराव देशमुख उठून उभे राहिले, म्हणाले जन्मभर मी विरोध केला, पण आज सांगतो आमच्याकडे दुष्काळी भागामध्ये पाणी आलं ते केवळ युतीचं सरकार आणि नरेंद्र मोदी होते म्हणून या ठिकाणी सर पाणी आलं, नाहीतर हे पाणी आलं नसतं. आम्ही भेदभाव नाही केला, उलट जे जास्तीत जास्त करता येईल हे केलं, कारण मोदीजींची शिकवण आहे सबका साथ सबका विकासाची. आणि बंधू भगिनींनो, अनेक लोकांनी या ठिकाणी राज्य केलं, मंत्रिपद भोगली, पण आपल्याला केवळ चॉकलेट दिले, त्याच्या पलीकडे काही मिळालं नाही. हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.